पुण्यामधल्या ड्रग्ज पार्टी प्रकरणी एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांच्यासह इतर आरोपींची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली गेली आहे. दरम्यान खेवलकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. खेवलकरांच्या फोनमध्ये आक्षेपार्ह व्हिडिओज आणि चॅट सापडल्याची माहिती पुणे पोलिसांनी न्यायालयात दिली आहे. प्रांजल खेवलकर याने एका मुलीचे व्हिडिओज दुसऱ्या आरोपीला पाठवत एक मेसेज केला होता. पुण्यातील खराडी भागात ड्रग्ज पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला. या पार्टीत एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांचाही सहभाग होता. खेवलकरसह आणखी सात जणांना पोलिसांनी अटक केली आहे.
काही आक्षेपार्ह व्हिडिओ म्हटलं ते काय आक्षेपार्ह व्हिडिओ आहे आणि तुम्ही कोर्टासमोर.
आमच्याकडे एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही असं काही नाही, असं आक्षेपार्ह व्हिडिओ वगैरे काही नाही. ज्याचा त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, ज्याच्या त्याच्या फोनमध्ये वैयक्तिक नंबर. लवकरच आम्ही जामिनासाठी अर्ज करू आणि जामिनासाठी आम्ही लवकर अर्ज करू आणि
घरच्यांशी चर्चा करून अर्ज करू.
आतापर्यंत आतापर्यंत झालेला तपासाचे कागद पाहून, त्याचे अवलोकन करून योग्यता करायचा का नाही हे चर्चा करून आम्ही ठरवू.
जामिनासाठी लवकर अर्ज करू.
तुम्हाला कॉन्ट्राबँड सापडलेला आहे, तो कॉन्ट्राबँड एका पर्समध्ये सापडलेला आहे. ती पर्स एका टेबलावर होती, त्यामुळे आमच्याकडे कॉन्शियस पोझिशन जे आहे ते आमच्याकडे सापडलेलं नाहीये. त्यामुळे कोणाच्या पर्समध्ये काय होतं त्या बाबतीत आम्हाला नॉलेज नाहीये. आणि ॲट अ सेम टाइम ज्यांच्या जे कोण आरोपी आहेत, ज्यांच्या पर्समध्ये हे जे कॉन्ट्राबँड सापडलेलं होतं, त्यांना पोलिसांनी सुमोटो एमसीआर मागितलेला आहे आणि आमच्याकडे कॉन्शियस पोझिशन नसताना सुद्धा ते आमची पोलीस कस्टडी मागू शकत नाही. त्यामुळे फर्दर कस्टडी जस्टिफाईड राहणार नाही. अशा कंडिशनमध्ये आम्ही एमसीआरची मागणी केली होती.
हा सगळा न्यायप्रविष्ट विषय आहे, मी आधी सांगितलंय आणि माझा न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. जे काय असेल ते सगळ्या रीतीने सगळं सत्य समोर येईल.